सर नमस्कार.
नमस्कार.
साधारणतः 12:15 ते 12:30ची वेळ झालेली आहे. आपण सकाळपासून या ठिकाणी बसलेला आहात. तर साधारण 12 तासाच्या कालावधीमध्ये प्रशासनाकडून काही प्रतिक्रिया आल्या का? काय सांगाल आपण?
PWDच्या अधिकाऱ्यांकडनं पत्र आलेलं आहे की आंदोलन स्थगित करा म्हणून, पण आमचे सर्व आंदोलनकर्ते जे ठाम आहेत की पूर्ण काम चालू झाल्याशिवाय आंदोलन मागं घेणार नाही. PWDच्या कार्यकर्त्यांनी का PWDच्या अधिकाऱ्यांनी काम चालू करावं, आंदोलन स्थगित करतो असं आमचे मिलिंद भाऊ असतील, मुन्नादादा असतील, अरुण भाऊ असतील, फाकटकर सर असतील, चिराग खांडगेजी असतील, यांनी सर्वांनी एकमताने सांगितलेलं आहे. आधी कृती करून दाखवा, मग आम्ही आंदोलन थांबवू असं सर्वांचं मागणी आहे.
सर आणखी काय सांगाल आपण?
खासदार साहेबांनी या आंदोलनासाठी फोन करून पाठिंबा दिलेला आहे. त्यामुळं आंदोलनकर्ते आंदोलन करण्यासाठी इच्छुक अजून आहेत, प्रोत्साहित झालेले आहेत. त्यामुळं काम जोपर्यंत चालू होत नाही तोपर्यंत आंदोलन कंटिन्यू राहील.